नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय खरं म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही नारायणगडावरती येणार आहात, रस्ता कसा असणार आहे, कुठून तुम्ही आलं पाहिजे याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि त्यातही स्क्रीनवरती मी तुम्हाला मॅपही दाखवणार आहे, कुठला रस्ता योग्य आहे, कुठल्या रस्त्याने तुम्ही गेलं पाहिजे. खरं म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही आंतरवली सराटीमध्ये अगदी सहजपणे पोहोचलेले आहात. आंतरवली सराटीपर्यंत एकतर वडीगोद्रीपर्यंत हायवे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पोहोचण्यासाठी जास्त अडचण आत्तापर्यंत आलेली नसेल. फक्त वडीगोद्री ते आंतरवली सराटी जो रस्ता आहे तोच कधी कधी पॅक होतो, त्या ठिकाणी मग जायला थोडीशी अडचण येते. मात्र वडीगोद्रीपर्यंत येण्यासाठी फार त्रास होणार नाही. मात्र आत्ता नारायणगडावरती बीड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या ठिकाणाहून लोक येणार आहेत मग ते फार दूरवरून येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ते सोलापूरहून पण येणार आहेत, सांगलीमधून पण येणार आहेत, साताऱ्यातून पण येणार आहेत, पुण्यातून पण येणार आहेत, ओव्हरऑल महाराष्ट्रातून ते येणार आहेत, मुंबईमधून सुद्धा काही गाड्या येणार आहेत. मग या लोकांसाठी कुठला रस्ता योग्य होईल तो मॅपवरती मी पुढे माझं हे बोलणं झाल्याच्यानंतर मी मॅपवरती सर्व काही समजून सांगितलेलं आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेगवेगळे रस्ते आहेत. मी सर्वप्रथम ज्या पद्धतीने धाराशिव, सोलापूर, परळी वगैरे या ठिकाणाहून जी लोक येणार आहेत त्यांना अगोदर बीडमध्ये यावं लागणार आहे. आणि बीडमध्ये आल्याच्या नंतर मग बीडवरून कसं जायचं आहे त्याचं विश्लेषण मी सर्वप्रथम म्हणजे त्या व्हिडिओच्या पहिल्या टप्प्यात केलेलं आहे. बीडवरून तुम्ही जाऊ शकता. बीडवरून साधारणपणे वीस एकवीस किलोमीटर अंतर आहे. सुरुवातीला हायवे आहे, हायवेनंतर पाच सहा किलोमीटर नंतर हायवे सोडून तुम्हाला पुढे जायचं आहे. त्यानंतर दुसरं विश्लेषण मी केलेलं आहे की अहिल्यानगर किंवा अहमदनगर या ठिकाणाहून येणारी लोकं किंवा मग त्या दिशेने येणारी लोकं, मग पुढे पुणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, अशा ठिकाणावरून येणारी जे लोकं आहेत ती कशा पद्धतीने जाऊ शकतात हेही मी एका दुसरा सेपरेट व्हिडिओ याला जोडलेला आहे, त्यातच याच व्हिडिओमध्ये जोडलेला आहे. तर इकडून पश्चिम दिशेने येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी एक रस्ता, दोन तीन रस्ते पर्यायी रस्ते मी दिलेले आहेत. त्यातले दोन हायवे आहेत, कशा पद्धतीने आहे ते सविस्तर मी आतमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ बराच मोठा आहे. आणि तिसरा जो रस्ता आहे किंवा तिसरा जो पॉईंट आहे तो छत्रपती संभाजीनगर या दिशेने येणारी लोक लोक कशा पद्धतीने येऊ शकतात, त्यांना बीडला यायची खरं तर गरज नाही, ते मध्ये टर्न घेऊन हायवे सोडून दुसऱ्या हायवेनेही नारायणगडावरती येऊ शकतात. किंवा जर रस्ता जर माहीत नसेल, फार नवीन असाल तरीसुद्धा मॅपच्या मदतीने आणि या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही सहजपणाने नारायणगडावरती येऊ शकता. अशा पद्धतीने तीन स्पॉटवरून तीन दिशेने तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकाल याचं विश्लेषण मी केलेलं आहे. बाकी हिंगोली किंवा इतर ठिकाणावरून येणारे लोक ही छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जर आली तर त्यांच्यासाठीही योग्य विश्लेषण यामध्ये केलेलं आहे, माहिती मी दिलेली आहे. आणि जी लोकं बीडमध्ये येणार आहेत अगोदर त्या बीडवरूनही कशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकता याचंही विश्लेषण मी या पद्ध या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया शेवटपर्यंत पहा. आणि दुसरं असं की अजूनही वेगवेगळ्या ठिकाणावरून लोकांना यायचं आहे, मात्र कसं यायचं आहे हे माहीत नाही. त्यांनी कमेंटच्या माध्यमातून जर खाली सांगितलं तर मग मी याचे अजून दोन तीन व्हिडिओ जास्तीत बनवून प्रत्येक ठिकाणावरून कशा कशा पद्धतीने तुम्ही येऊ शकाल याचं विश्लेषण मी पुढच्या काही सिरीजमध्ये करू शकेन. फक्त याचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला थोडीशी मदत व्हावी, तुम्ही कशा पद्धतीने याल, तुम्ही सहजपणे त्या ठिकाणी पोहोचाल किंवा छोट्या रस्त्याने तुम्ही जाऊ नये, नंतर मग ट्रॅफिक जाम झालं किंवा रस्ता पॅक झाला, तुम्ही योग्य ठिकाणी येऊ शकला नाहीत, असं काही होऊ नये म्हणून मी असे काही व्हिडिओ बनवू इच्छितो. हा पहिला व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला अजून ज्या काही अडचणी असतील त्या खाली टाका, म्हणजे त्या प्रत्येक याच्यावरती सोल्युशन मी देण्याचा प्रयत्न करेन, अशा पद्धतीची विनंती करतो. पुढचा व्हिडिओ मी याला जोडत आहे. एक सांगायचं राहून गेलं की कृपया मोबाईल जो आहे आपला तो उभा करा, स्क्रीन उभं करा. त्या माझं जे रेकॉर्डिंग आहे, स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ते उभं केलेलं आहे मी, तर त्या पद्धतीने तुम्हाला ते दिसेल. जी लोकं बीडमध्ये येणार आहेत, खरं म्हणजे धाराशिव असेल किंवा परळी असेल किंवा सोलापूर असेल, ही लोकं जेव्हा नॅशनल हायवेने बीडवरती येणार आहेत, बीडला आल्याच्या नंतर तिथून नारायणगडावरती कसं जायचं आहे त्याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. बाकी इतर ठिकाणावरून आपण बघणार आहोत. आता सर्वप्रथम या ठिकाणी बीड आहे, मी झूम केलेला आहे, स्क्रीनच्या मधोमध बीड आहे. बीडचा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणावरून तुम्ही, आणि अहमदनगर रोड आहे हा जो ब्ल्यू दिसतोय तुम्हाला, डार्क ब्ल्यू, तो जो रोड चाललेला आहे तो ब्ल्यू आहे, अहमदनगर रोड आहे, बीड अहमदनगर. या रस्त्याने तुम्ही पुढे येणार आहात आणि पुढे येऊन हे राजुरी बीके दिसतंय तुम्हाला, तर राजुरी बीके ती नवगण राजुरी हे ठिकाण आहे. या नवगण राजुरीवरून तुम्ही हायवे सोडणार आहात, गावामधून टर्न घेणार आहात. म्हणजे पुढे जो चाललेला आहे तो दुसरा रस्ता आहे. ज्या पद्धतीने हे ब्ल्यू वळलेला आहे, रस्ता टर्न घेतलेला आहे, तर तो नवगण राजुरीवरून वळलेला आहे. पुढे बेलुरा आहे आणि बेलुऱ्यावरून तुम्ही श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी पोहोचणार आहात. आता हे अंतर जवळपास वीस एक किलोमीटर आहे. थोडंसं रस्त्याचं काम काही ठिकाणी सुरू आहे, काही ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मात्र हा हायवे आहे. बीडवरून जाणाऱ्यांसाठी हा सगळ्यात उत्कृष्ट पर्याय तुम्हाला असू शकतो. तुम्ही याच रस्त्याने गेलं पाहिजे असा माझा आग्रह राहील, कारण हा हायवे आहे, नवगण राजुरीपर्यंत हायवे आहे, पुढे सुद्धा रस्ता थोडा मोठा आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. आता मूळ मुद्दा असा आहे की बीडवरून नवगण राजुरी मार्गे म्हणजे टर्न घेऊन हे बेलुरा वगैरे आपण जाऊ शकता, मात्र हा रस्तासुद्धा पॅक होऊ शकतो. आता गेल्या अनेक मोर्चा किंवा असतील किंवा सभा असतील त्याचा जर अंदाज घेतला तर हा रस्तासुद्धा पॅक होण्याची शक्यता आहे. आणि समजा तुमच्यापर्यंत अशी माहिती पोहोचली की रस्ता पॅक झालेला आहे आणि आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जायचं आहे, तर मग तुम्ही कुठल्या रस्त्याने जाऊ शकता? तर मग वरती अजून असे दोन रस्ते आहेत, बीडवरून एकच निघतोय, तर त्या रस्त्याने आपण बघूया कसं जायचं आहे ते. आता मी वरच्या रस्त्यावरती क्लिक केलेलं आहे. तुम्ही बीडवरून निघू शकता. बीडवरून जेव्हा निघाल तेव्हा या रोडला पांगरी रोड असं नाव आहे. म्हणजे मी ही माहिती जे इतर ठिकाणाहून लोक येणार आहेत त्यांच्यासाठी देतोय, बीडमधल्या लोकांसाठी नव्हे, त्यांना माहिती आहेत प्रॉपरची जे लोक आहेत ते. परंतु जे लोक धाराशिव, सोलापूर, परळी अशी दूरवरून येणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. हा पांगरी रोड आहे. मी आत्ता जो ब्ल्यू केला आहे बीडमधूनच निघायचं आहे. बीडमधून जेव्हा तुम्ही बीड सोडाल तेव्हा रोड कुठला विचाराल तर पांगरी रोड तुम्ही विचारणार आहात. पांगरी रोडने तुम्ही सर्व सर्वप्रथम तुम्हाला जे गाव लागणार आहे ते आहे खापर पांगरी. खापर पांगरीवरून नंतर तुम्ही पुढे जाणार आहात. पुढे गेल्याच्या नंतर आता इथे केतुरा मी झूम केलेला आहे, मध्यभागी दिसतंय तुम्हाला K T U R A, Ketura हे गाव आहे. केतुऱ्यावरून तुम्ही पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर मग तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. हे आहे नारायणगड, श्री क्षेत्र नारायणगड. अशा पद्धतीने हा दुसरा रस्ता आहे. मात्र हा रस्ता इतका प्रशस्त नाही किंवा हायवे नाही, हे मी क्लिअर करू इच्छितो. तुम्हाला हायवेने जर जा जायचं असेल तर तुम्ही हे जे ठिकाण आहे सर्व सर्वप्रथम मी जो रस्ता दाखवला होता नवगण राजुरी, हे बेलुरा वगैरे, तर हा जो आहे तो हायवे आहे. निदान नवगण राजुरीपर्यंत हायवे आहे आणि त्यानंतर मग छोटासा रस्ता आहे, परंतु त्या रस्त्याने तुम्ही जाऊ शकाल. आता हा दुसरा एक रस्ता दाखवला, त्यातही समजा हाही रस्ता जर पॅक झालेला असेल पुढे पुढे हे जे ठिकाण मी दाखवलं होतं तुम्हाला केतुरा, या ठिकाणी जर काही पॅक झालेला असेल तर तुम्ही थोडंसं वळसा घालून या तिसऱ्या रस्त्याने पण जाऊ शकता. आता तिसऱ्या रस्त्याला मी क्लिक केलेलं आहे, तर तिसऱ्या रस्त्याने पुढे जाऊन अशा पद्धतीने गेल्याच्या नंतर असं फिरून इथे एक परत दुसरं एक गाव आहे पौंडूळ. इंग्लिशमध्ये थोडंसं क आहे P O U D A L Poundul, मराठीमध्ये त्याचा उच्चार पौंडूळ आहे. ते गाव विचारूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि या ठिकाणी परत तुम्ही पोहोचू शकता. असे तीन रस्ते या ठिकाणी दाखवलेले आहेत. या तीन रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. जी लोकं बीडमध्ये येणार आहेत, म्हणजे अगोदरच्या दिवशी येणार आहेत किंवा सकाळी लवकर येणार आहेत, जी दूरवरून येणार आहेत, त्यांचं मुख्य म्हणजे बीडपर्यंत तुम्ही येऊ शकता, मॅप वगैरे टाकून सहज येऊ शकता. मात्र बीडवरून जाण्यासाठी थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बीडवरून हे तीन रस्ते मी दाखवलेले आहेत. आता उर्वरित पुढचं जे आहे ते इतर नगर, अहमदनगरहून येणारे लोक असतील किंवा इतर ठिकाणाहून येणारे असतील, जे बीडला जाण्याची त्यांना आवश्यकता नाही, त्याचं विश्लेषण आपण पुढे बघूया. आता दुसरा स्पॉट आहे अहिल्यानगर किंवा अहमदनगर.
अहमदनगरवरून म्हणजे समजा इकडून मग पुण्याकडून येणारे लोक असतील किंवा अहमदनगर जिल्ह्यामधून असतील किंवा अजून इ-, या बाजूने म्हणजे पूर्व दिशेने जे लोक येणार आहेत, सॉरी माफ करा, पश्चिम दिशेने येणारे लोक, ज्या पद्धतीनं इकडून अहमदनगरकडून येणारे लोक असतील तर त्यांच्यासाठी तीन रस्ते उपलब्ध आहेत. सर्वप्रथम जो रस्ता ब्ल्यू आहे तो पाथर्डी मार्गे जातो आहे, म्हणजे अहमदनगर ते पाथर्डी तुम्ही मॅपवर टाकू शकता, तिथे सहजपणे येऊ शकता. त्यानंतर खरवंडी आहे, खरवंडीपर्यंतही तुम्ही सहज येऊ शकता. तुम्हाला टर्न कुठून घ्यायचा आहे तर तो तुम्हाला तीनतरवणीच्या हे जे स्पॉट आहे तीनतरवणी मध्यभागी तुम्हाला दिसत आहे तीनतरवणी, आत्ता ते दो टू हवर्स आणि एकवीस मिनिटच्या पाठीमागे तीनतरवणी, त्याच्यात थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मग तुम्हाला ते हायवे सोडून द्यायचा आहे आणि हायवे सोडून नंतर तुम्हाला नारायणगडाच्या दिशेने निघायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जो टर्न आहे मोठा, हे ठिकाण पाहू शकाल तुम्ही, ही साक्षाळ पिंपरी आहे. होय, मी परत एकदा सांगतोय, हे जे गावातून जो रस्ता येतोय तो, तर ते ठिकाण आहे साक्षाळ पिंपरी. आणि साक्षाळ पिंपरीवरती येऊन परत एकदा मग पौंडूळ आणि पौंडूळवरून नारायणगड, म्हणजे परत एकदा आपण बघूया. मी झूम आउट करतोय. तुम्ही जेव्हा अहमदनगरवरून निघणार आहात तर अहमदनगरवरून निघल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्ही पाथर्डीला येणार आहात. पाथर्डीवरून मग खरवंडी, खरवंडीवरून ही जी तीनतरवणी आहे तीनतरवणीच्या पुढून थोडंसं तुम्ही हायवे सोडणार आहात. मग या ठिकाणी जो टर्न दिलेला आहे हा टर्न आहे तो साक्षाळ पिंपरी आहे. साक्षाळ पिंपरीवरून पौंडूळ आणि पौंडूळवरून नारायणगड. किंवा तुम्हाला अजून एक पर्याय उपलब्ध आहे अहमदनगरवरून येण्यासाठी. तुम्ही बघू शकाल की पाथर्डीवरून एक मधला रस्ता आहे शिरूर कासार. शिरूर दोन आहेत महाराष्ट्रामध्ये. ही ही सगळं सगळी माहिती मी दूरवरून येणाऱ्या लोकांसाठी देतो आहे. शिरूर घोडनदी शिरूर जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि शिरूर कासार हा एक तालुका आहे, बीड जिल्ह्यामधला आहे. तर अहमदनगरवरून येताना जर पाथर्डीमधून तुम्ही जर पलीकडचा रस्ता सोडून दिला आणि हा मधला रस्ता धरला, आपण बघूया त्याच्यावरती क्लिक होतं आहे का झालेला आहे, तर पाथर्डीवरून तुम्ही शिरूर कासारला येऊ शकता. शिरूर कासार हा तालुका आहे, तुम्ही मॅपवरती टाकून तिथपर्यंत सहज येऊ शकता. आणि शिरूर कासारला आल्याच्या नंतर मधल्या मार्गे तुम्ही डायरेक्ट नारायणगडावरती जाऊ शकता. मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा रस्ता लहान आहे. पुढे गेल्याच्या नंतर हे जे समोर जवळ गेल्याच्या नंतर हा रस्ता अतिशय लहान आहे, या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ शकतं. तेव्हा आपण जे जाणार आहात तर ट्रॅफिकचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण जर अगोदरच्या दिवशी जाणार असाल तर या रस्त्याने तुम्ही सहजपणे जाऊ शकता. त्याचबरोबर सकाळी खूप लवकर किंवा पहाटे किंवा सकाळी आठ नऊच्या आसपास जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही या रस्त्याने जाऊ शकता. मात्र त्यानंतर हा रस्ता पॅक होऊ शकतो, कारण हा रस्ता सिंगल आहे, तो हायवे नव्हे. मॅपवरती जरी दाखवत असला तरी तो हायवे नाही. यामुळे एकतर तुम्ही येताना मी सुरुवातीला जो रस्ता सांगितलेला आहे हा खरवंडी मार्गे येणारा, एकतर त्या रस्त्याने या आणि लवकर आलात तर या रस्त्याने जा. आणि शेवटचा अजून एक रस्ता आहे खाली, हा हायवे आहे, या रस्त्यानेही तुम्ही येऊ शकता. मी आत्ता जो ब्ल्यू केलेला आहे, अहमदनगर पुणे किंवा अहमदनगरच्या दिशेने येणारी लोकं, म्हणजे त्या बाजूने येणारी जी लोकं आहेत ती, हाही मी जो आत्ता ब्ल्यू केलेला आहे हा हायवे आहे. आणि मध्ये जे ठिकाण आहे ते अंमळनेर आहे, अंमळनेरच्या पुढे पिंपळवंडी आहे. अशी काही गावं या ठिकाणी आहेत. फार मोठे तालुका वगैरे नाहीत, परंतु काही गावं आहेत आणि या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. सर्वप्रथम तुम्ही जर अंमळनेर टाकलं तर अंमळनेरपर्यंत तुम्ही येऊ शकता. अंमळनेरच्या नंतर मग पुढे हा जो स्पॉट आहे हा परत एकदा राजुरी आहे, म्हणजे बीड इकडे थोडंसं पुढे राहतं आहे. पाहू शकाल तुम्ही या ठिकाणी पुढे बीड आहे आणि बीडच्या थोडंसं पाठीमागेच नवगण राजुरी आहे. म्हणजे मी बीडवरून येताना ज्या ठिकाणावरून टर्न घ्यायला सांगितलं होतं नवगण राजुरीवरून, तर त्याच नवगण राजुरी हे जे ईदगाह लिहिलेलं आहे ते जे गाव आहे राजुरी बीके, त्याचं खरं नाव नवगण राजुरी आहे. या ठिकाणी का दाखवलं नाही मला माहीत नाही, परंतु राजुरी बीके म्हणजे नवगण राजुरी आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. टर्न घेऊन तुम्ही पुढे बेलुराला जाणार आहात आणि बेलुऱ्यावरून नंतर नारायणगड या ठिकाणी जाणार आहात. तर अशी तीन रस्ते तुम्हाला उपलब्ध आहेत. मधला जर सोडला तर उरलेले दोन हे हायवे आहेत. जो वरचा आहे हा खरवंडी आणि खालचा आहे हा अमळनेर. तर हे दोन रस्ते हे हायवे आहेत, या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. मधला रस्ता थोडासा पुढे पुढे जवळजवळ गेल्यानंतर लहान होतोय, तर त्याची खबरदारी कृपया घ्या अशी विनंती करतो. बघूया पुढे अजून कुठल्या गावातून ये येत आहेत लोक. यानंतर एक तिसरा मार्ग आहे छत्रपती संभाजीनगर आणि इकडच्या बाजूने जी लोकं येणार आहेत, मग ते कन्नड असेल किंवा सिल्लोड असेल किंवा धुळे, जळगाव, ही लोकं जी लोकं छत्रपती संभाजीनगरपासून येणार आहेत त्या लोकांसाठी मी रस्ता सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. छत्रपती संभाजीनगर तिथून पुढे डायरेक्ट पाचोड, पाचोडवरून आंतरवाली सराटी जे आता मध्यभागी आपल्याला दिसत आहे आंतरवाली सराटी, हे ठिकाण तुम्हाला शंभर टक्के माहीत आहे सर्वांना, तुम्ही ते सर्वजण त्या ठिकाणी गेलेले आहात.
आंतरवाली सराटीपासून शहागड, शहागडपासून पुढे आहे गेवराई. गेवराई हा तालुका आहे बीड जिल्ह्यामधला. तर गेवराईपासून पुढे तुम्ही येणार आहात आणि हा जो टर्न आहे तर तो टर्न कुठला आहे तर ते आहे पाडळसिंगी. होय, हे ठिकाण महत्त्वाचं आहे, इथून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. हे ठिकाण आहे पाडळसिंगी. फार मोठा एक उड्डाण पूल आहे या ठिकाणी. तो उड्डाण पुलावरती न जाता उड्डाण पुलाच्या खालून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. जर तुम्ही या ठिकाणाहून टर्न घेतला नाही तर तुम्ही बीडलाही येऊ शकता. आणि बीडवरून न मी जे सा सुरुवातीला सांगितलेलं आहे की नवगण राजुरी आणि न त्याच्यानंतर जो स्पॉट आहे तो, परंतु हे अंतर फार दूर होणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही याच ठिकाणावरून पाडळशिंगीवरून टर्न घ्यायचा आहे आणि पाडळशिंगीवरून टर्न घेऊन पुढे मादळमोही आहे. पहा, आता मध्यभागी तुम्ही पाहू शकाल मादळमोही आहे. या मादळमोहीवरून तुम्ही पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर या ठिकाणून तुम्ही रस्ता सोडायचा आहे. या ठिकाणी फार मोठं असं गाव वगैरे काय नाही, हॉटेल दाखवतं एक. तर हे मॅपवर टाकल्यानंतर येऊ शकेल. त्याच्यानंतर तुम्ही पुढे यायचं आहे आणि पुढे आल्याच्या नंतर इथे एक मनकापूर आहे आणि पुढे आल्यानंतर परत Paundul, Paundul number three, Paundul number three आणि अशा पद्धतीने तुम्ही श्री क्षेत्र नारायणगडावरती येऊ शकाल. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट फक्त एवढीच आहे की तुम्हाला टर्न कुठून घ्यायचा आहे हे थोडंसं पाहावं लागेल. तर हे पाडळशिंगी नावाचं एक गाव आहे. छत्रपती संभाजीनगरकडून जी लोकं येणार आहेत, गेवराई सोडल्याच्या नंतर पाडळशिंगीवरून तुम्ही टर्न घ्यायचा आहे, हायवे सोडायचा आहे. पुढे हा हायवे नॅशनल हायवे आहे, फार मोठा आहे. तिथून तुम्ही जर हायवे जर सोडला तर मग तुम्ही मादळमोही मार्गेसुद्धा येऊ शकाल. इथूनही तुम्ही नारायणगडावर येऊ शकता. आणि समजा जर हा रस्ता पुढे पॅक आहे असं जर तुम्हाला कळलं तर मग कदाचित तुम्हाला बीडला यावं लागेल आणि बीडवरून नंतर मग अहमदनगरकडे जो हायवे जातो त्या हायवेने तुम्ही राजुरी मध्यभागी तुम्ही पाहू शकाल, हे राजुरी बी के जे लिहिलेलं आहे तर त्याचं नाव आहे नवगण राजुरी. आणि या राजुरीपासून तुम्ही बेलुरा मार्गेसुद्धा श्री क्षेत्र नारायणगडावरती येऊ शकता. अशा पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो, हा रस्ता दाखवू शकतो. नारायणगडावरती येण्यासाठी तसे दोन तीन रस्ते आहेत, मात्र काही लहान आहेत आणि काही हायवे आहेत. जो आत्ता ब्ल्यू आहे तो चांगला रस्ता आहे, मोठा आहे, तुम्ही येऊ शकता त्या रस्त्याने.